भिंगारमधून साहेब सपोर्ट एक नंबर भेटतोय अभिषेक दादांना. समोरच्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, जेणेकरून ते आता दमदाटी चालू केली आमच्यासोबत, त्यांच्यासोबत फिरू नका, हे करू नका, ते करू नका. आणि विकास तर अजिबात केला नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मुद्दा राहिलेला नाही कुठलाच. 10 वर्षात त्यांनी जर विकास केला असता तर आज त्यांना एवढं दडपण आलं नसतं. तो कौल जनतेचा तुम्हाला संग्राम जगताप सोबत दिसतोय, बरोबर आहे, पण कौल देणारे कोण आहेत? त्यांचेच 4-2 मुंडके इकडे तिकडे जमा करायचे आणि त्यांनाच बोलायला लावायचे आणि त्यांनीच ते आयोजित करायचे बाईट आणि त्यांचेच कार्यकर्ते बोलणार हे असं ते तसं ते तसं आणि तेच ते व्हायरल करणार.
शहराचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे. कसं पाहता विधानसभा निवडणुकीकडे? अभिषेक कळमकर सध्या तुमच्या पक्षाकडून उमेदवारी करताय, कसा सपोर्ट तुम्ही भिंगारमधून देताय?
भिंगारमधून साहेब सपोर्ट एक नंबर भेटतोय अभिषेक दादांना. समोरच्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, जेणेकरून ते आता दमदाटी चालू केली आमच्यासोबत, त्यांच्यासोबत फिरू नका, हे करू नका, ते करू नका. आणि विकास तर अजिबात केला नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मुद्दा राहिलेला नाही कुठलाच. 10 वर्षात त्यांनी जर विकास केला असता तर आज त्यांना एवढं दडपण आलं नसतं, दमदाटी करायला, हे करायला, ते करायला. त्याच्यामुळं प्लस पॉईंट आमचा तोच आहे की लोक त्यांना घाबरतात, समोर येत नाही. पण तरी पण आता निर्भीडपणे, आता आजच्या रॅलीला तुम्ही पहा, निर्भीडपणे किती लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देतात ते. त्याच्यामुळे नक्कीच भिंगारमधून अभिषेक दादांना चांगला प्रतिसाद भेटणार आहे.
आपण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या जातात विविध चॅनलच्या माध्यमातून, विविध मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये जनतेचा कौल कुठेतरी संग्राम जगताप यांच्यासोबत असल्याचं दिसतं.
तो कौल जनतेचा तुम्हाला संग्राम जगताप सोबत दिसतोय, बरोबर आहे, पण कौल देणारे कोण आहेत? त्यांचेच 4-2 मुंडके इकडे तिकडे जमा करायचे आणि त्यांनाच बोलायला लावायचे आणि त्यांनीच ते आयोजित करायचे बाईट आणि त्यांचेच कार्यकर्ते बोलणार हे असं ते तसं ते तसं आणि तेच ते व्हायरल करणार. सामान्य जनते, त्यांचे कार्यकर्ते सोडून तुम्ही इतर सामान्य जनतेला प्रश्न विचारा, कौल विचारा, ते तुम्हाला सांगतील कौल काय आहे ते.
निश्चितच या ठिकाणी आपण भिंगार शहरामध्ये आहोत. आणखी काही नागरिक, काय नाव आहे तुमचं, काय माहिती द्याल?
नाही, माहिती नाही, बोलू नाही बोलता नाही बोलत, नाही बोलते.
नाही.
सुनील कांबळे. काय नाही, अभिषेक भैया कळमकर एक नंबर मतांनी एक
माझा आणखी एक मुद्दा होता. आता जे विकास कामं जे केले त्यांनी, दोन दोन चार रस्ते जे केले, ते रस्ते तुम्ही आता जाऊन पहा, उखडले परत. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते लगेच उखडले पाहिजे का 8 दिवसात? 10-10 वर्ष सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते राहिले पाहिजे, म्हणजे 8 दिवस नाही आले की ते उखडले. 8 इंची सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करायचा, त्यांनी 2-2 इंच तर रात्रीतून रस्ते तयार केले, मग ते कसं काय उखडणार? हा विकास आहे का तुमचा?
बरं, एकंदरीत भिंगारकरांना किंवा नगरकरांना तुम्ही काय संदेश देणार की अभिषेक कळमकर यांना का निवडून दिलं पाहिजे बा?
त्यांच्याकडे विकासाचं विजन आहे सर. जर शहराला डेव्हलप करायचं असेल, जर शहराला पुढे न्यायचं असेल तर त्यांना निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे शैक्षणिक विजन आहे, औद्योगिक विजन आहे, सांस्कृतिक विजन आहे, त्याच्यामुळे त्यांना तर निवडून दिलंच पाहिजे सर.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यांच्याकडे विजन आहे म्हणून त्यांना निवडून द्या असं या ठिकाणी कार्यकर्ते म्हणताना आपल्याला दिसत आहे.